नमस्कार मित्रांनो, नुकताच आपण सर्वांनी दिवाळी हा सण अतिशय उत्साहात साजरा केला आहे. दिवा दिव्यांशिवाय दिवाळी हा सण अपूर्णच आहे. मग आपण दिवाळीत हे वापरलेले दिवे काळे तेलकट पडलेले असतात. दिवाळीनंतर घरच्या गृहिणींना हे दिवे स्वच्छ करण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागते. तर आज आपण हे दिवे स्वच्छ कसे करावे यासाठी एक सोपी ट्रिक पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिवाळीतील तेलकट झालेले दिवे स्वच्छ करण्यासाठी ही खास पद्धत. दिवाळीत दिवे हे मुख्य आकर्षण असते. दिवाळीत आपण वेगवेगळ्या आकर्षक पणत्या, दिवे यांची आरास करतो. दिवाळीत पणत्या, दिवे यांच्याशिवाय अपूर्णच आहे. दिवाळी सणाला दिव्यांचे विशेष असे स्थान असते. रांगोळी काढून त्याच्या भोवती दिव्यांची आरास करून आपण हा सण साजरा करतो. एवढंच नव्हे तर वेगवेगळ्या आकारांचे, रंगांचे दिवे लावून आपण घराची सजावट करतो. घर, दार, अंगण संपूर्णपणे दिव्यांनी उजळून निघते. मातीच्या पणत्यांसोबतच आपण पितळ, स्टील, चांदी यांसारख्या इतर धातूंपासून तयार झालेल्या दिव्यांचा देखील वापर करतो. दिवाळीत येणारे लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज यांसारख्या विशेष सणांना आपण हे दिवे लावतो. परंतु दिवाळीचे तीन चार दिवस सतत हे दिवे वापरून उष्णतेमुळे काळे पडतात. या दिव्यांतील तेल, तुपामुळे दिवे चिकट तेलकट होतात. असे चिकट, तेलकट, काळेकुट्ट झालेले दिवे स्वच्छ करणे फार वेळखाऊ काम असते. यासाठीच दिवाळीत वापरलेल्या दिव्यांवरचे तेलकट, काळे, चिकट डाग कसे काढावेत ते पाहूयात. दिव्यांवरील तेलाचा चिकट थर आणि काळे डाग अगदी सहजपणे काढण्यासाठी ते कसे स्वच्छ करावेत याचीही एक खास ट्रिक. दिवाळीत वापरलेल्या दिव्यांवरील तेलकट काळे डाग कसे स्वच्छ करावेत? दिवाळीत सतत दिव्यांचा वापर करून त्यावर तेलाचा चिकट तेलकट थर साचतो. याचबरोबर उष्णतेने दिवे काळे पडतात. असे दिवे स्वच्छ करण्यासाठी पाणी, लिंबाचा रस, बेकिंग सोडा, डिशवॉश लिक्विड इतके साहित्य आवश्यक आहे.
सर्वात आधी एका मोठ्या भांड्यात सगळे दिवे व्यवस्थित भिजतील इतके पाणी घ्यावे. त्यानंतर हे पाणी थोडे कोमट गरम करून घ्यावे. आता या गरम पाण्यात आधी सगळे दिवे ठेवावेत. त्यानंतर यात प्रत्येकी दोन टेबलस्पून लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा डिशवॉश लिक्विड घालावे. त्यानंतर चमच्याच्या मदतीने हे पाणी थोडे हलवून घ्यावे, जेणेकरून यातील सगळे जिन्नस पाण्यासोबत मिसळतील. आता गॅसवर मध्यम आचेवर ठेवून या भांड्यावर एक झाकण ठेवावे. अशा प्रकारे पाण्याला एक उकळी येऊ द्यावी. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून हे भांडे गॅसवरून खाली उतरवून घ्यावे. थोडे थंड झाल्यानंतर दिवे या पाण्यातून काढून घ्यावे. अशा प्रकारे ही सोपी ट्रिक वापरून न घासता देखील दिव्यावरचे तेलकट, चिकट, काळे डाग अगदी सहजपणे काढता येतील. तर मित्रांनो, अशाच सोप्या सोप्या ट्रिक आणि टिप्स बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.